का ग आई, आता तुझा आहे ना वहिनीवर काही धाकच नाही राहिला वाटतं. का ग तायडे, का बरं असं बोलती? अगं तुला नाही सांगता, ती पार्लरला जाऊन फेशियल करून आली वाटतं. चेहरा पाय तिचा किती चमकू राहिला. अगं मला विचारल्याशिवाय ती घराच्या बाहेर पाऊल बी नाही ठेवीत. ते काय ते म्हणते, बिटाचं काय लावी ती बाई तोंडाला. हा म्हणजे हे का वहिनीच्या ग्लोईंग स्किनचं सिक्रेट? कुठे आहे ग्लो? आओ ननंदबाई, हे बघा इथे आहे ग्लो. अहो आधी मी बी तुमच्यासारखं हे बीटरूटचं ट्राय केलं होतं, पण मला काय त्याचा एवढा रिझल्ट नाही मिळाला. माझ्या चेहऱ्यावर हा जो ग्लो आहे ना, हा आहे ना बीटरूट मुळे नाही, तर खरं तर एन वाय बेच्या ह्या स्ट्रोब क्रीम मुळे आलेला आहे. बघू. एन वाय ची ही स्ट्रोब क्रीम आहे ना थ्री इन वन आहे, म्हणजे प्रायमर, हायलाइटर प्लस मॉइश्चरायझर. ही एक क्रीम आहे ना आपल्याला डायरेक्ट इन्स्टंट ग्लो मिळवून देते. अहो तुम्हाला माहिती आहे का, त्या पिक्चर मधल्या हिरोईन आहे ना, त्या सुद्धा हीच क्रीम युज करत्या. तुमच्या चेहऱ्यावरचे जे पण हायलाइटेड स्पॉट असतील ना, जसं की कपाळ, गाल, नाक, त्याच्यावरती डॉट देऊन नंतर ती संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायची आणि झालं. हाच तो ग्लो आहे ना जो तुम्हाला पाहिजे होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही क्रीम आहे ना खूपच बजेट फ्रेंडली, फक्त एकशे साठ रुपयात तुम्हाला मिळून जाईल. अहो वहिनी, पण तुम्ही एवढी भारी क्रीम कुठून ऑर्डर केली? पर्पल डॉट कॉम वरून. आणि जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल ना, तर खाली दिलेला हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. मग करा तुम्हीच ऑर्डर. ही ठेवते आता मला.